बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया असं आपल्याकडे म्हटलं जातं. श्रीमंतांना पद प्रतिष्ठा मिळते, पण सर्वसामान्यांना ती मिळते का? ती मिळत नाही, असं एक जनरल परसेप्शन आहे. मग इथं प्रश्न असा पडतो मित्रांनो की जर आपल्याला खरंच श्रीमंत व्हायचं असेल तर त्यासाठी नेमकं काय करावं लागतं? जे श्रीमंत असतात त्यांची श्रीमंती कशामुळं टिकते, वाढते किंवा अगदी संपते देखील. आणि खरं तर हा सगळा विषय आपल्या दृष्टिकोनाशी थेट निगडीत आहे असं मला वाटतं. आणि म्हणूनच आज Sunday with Deshpande या माझ्या शोमध्ये श्रीमंतीबाबत हाच दृष्टिकोन आपण जाणून घेणार आहोत आणि जाणून घेणार आहोत पैसा पैशाला कसा खेचतो, वेल्थ मॅनेजमेंट म्हणजे काय आणि ते नेमकं कशा पद्धतीने करायला हवं आणि यातून श्रीमंत होण्याची संधी प्रत्येकाला लाभू शकते का. थोडक्यात अजिबात चुकवू नये असा हा विषय आणि त्यासाठी मी संवाद साधणार आहे वेल्थ मॅनेजमेंट क्षेत्रातील एक उत्तुंग व्यक्तिमत्व, गुंतवणूक तज्ज्ञ आणि अर्थसल्लागार श्री Bharat Phatak यांच्याशी. तेव्हा ऐका आणि खऱ्या अर्थानं संपन्न व्हा. नमस्कार, मी Santosh Deshpande आणि आपण ऐकत आहात Sunday with Deshpande, वेगळ्या ढंगातला आगळा पॉडकास्ट, जिथं विषयांचं बंधन नाही पण आशयाशी बांधिलकी आहे. रविवारची ही एक प्रसन्न मैफल. इथं आपण ऐकतो नवी आणि वेगळी माहिती, गमतीदार किस्से, गप्पांमध्ये रंगत भरणारे खास गेस्ट, कधी हसणारा कधी सिरियस करणारा, पण तुम्हाला टेन्शन फ्री करण्यासाठी सर्व काही आहे या पॉडकास्टमध्ये. आणि ऐका एक श्रवण सुख जे आहे या मैफलीत माझ्या. तेव्हा ऐका, ऐकत रहा Sunday with Deshpande. मित्रो, पैसा कोणाला नकोय? पैसा हे साध्य नव्हे तर साधन असावं असं म्हटलं जातं खरं, पण शेवटी हे साधन म्हणून का असं ते मिळवणं तर आपल्याला भाग असतं. बरं, त्यासाठी नोकरी असो, उद्योग असो किंवा आणखी काहीही खटाटोपी असोत, आपण करत असतो. सतत संधीच्या शोधात असतो. अनेकदा संधी मिळते देखील, पण पुढं जाऊन काही होत नाही, गाडी काही पुढं सरकत नाही आणि एका ठराविक मर्यादेपलीकडे आपण काही करू शकत नाही. मग नेमकं चुकलं कुठं याचा विचार आपण जेव्हा करतो तेव्हा एक मला नेहमी जाणवती गोष्ट ती म्हणजे पैसा मिळवणं जणू पाप आहे असं कुठंतरी एक विचार आपल्या मुळाशी दडलेला आहे का, आपल्या अपब्रिंगिंगमध्ये किंवा आपल्या जडणघडणीत आहे का, असं मला नेहमी एक विचार येतो. पण असो, ठेविले अनंते तैसेच राहावे या वृत्तीने पैशात इंटरेस्ट असला तरी पैशातून इंटरेस्ट मिळवण्याचे फंडे काही आपण त्यामुळे शोधत नाही. बरं, काही प्रयत्नांनी का असे ना जरासं सुखवस्तू
Sample complete. Ready to continue?